हे बाबा, कसा आहेस? कुठं असतो? काय पुण्याला गेलास का? मस्त चालतंय ना तिकडे. बरोबर आहे यार. आपल्या बीड जिल्ह्यामध्ये दुष्काळी जिल्हा आहे. इकडे आपल्या गावाकडं ना सहा महिने ऊसतोडी आणि सहा महिने बसून खावं लागतंय, कारण दुसरं कुठलंच काम नाही ना आपल्या लोकांना. तू गेलास ते बरं आहे. सिटीमध्ये कंटिन्युटी काम असतात. हो, गावाची आठवण येते का? मग काय करावं मग? पोटाची खळगी भरण्यासाठी कुठं ना कुठं मार्ग काढावाच लागतोय. हो, चालतं. मग गावाकडे कधी येणार आहे? नाही, गावाकडे राहायला कधी येणार आहे? नाही, मुलं शिकतात का तुझे? हो, शिकून दे मग. तिकडेच मुलांना चांगलं शिकव आणि चांगल्या शाळेमध्ये घाल. आपल्या ज्या टायमाला आपल्याला शिकण्याची आठ आपल्याला शिकायचं होतं ना, आपल्या आईबापाने जे स्वप्न बघितलं होतं आपल्यामध्ये मोठं होण्याचं, ते आपण पूर्ण नाही केलं आहे. आपण लांब फिरायला जायचो, गोट्या खेळायचो, बोरं खायचो, खेकडे पकडायचो. पण आपल्याला बाहेर फिरण्यामध्ये जो आनंद येत होता ना, तो आनंद, त्या आनंदामुळं आपण आपलं आज आयुष्य बरबाद केलं आहे. हो.